bhakt mandirat येतो आणि महालक्ष्मी देवीसमोर नतमस्तक होतो. भक्त, माता महालक्ष्मी, तुम्ही धन, सौभाग्य आणि समृद्धीची देवी आहात. कृपया माझ्यावर कृपा करा आणि मला तुमचा आशीर्वाद द्या. महालक्ष्मी, वत्सा, मी सदैव माझ्या भक्तांवर कृपा करते. पण तू केवळ संपत्तीची इच्छा बाळगतोस का, की त्या संपत्तीचा योग्य उपयोग करण्याची तयारी आहेस? भक्त, देवी, मी प्रामाणिकपणे मेहनत करतो, पण तरीही आर्थिक अडचणींना सामोरे जात आहे. कृपया मला मार्गदर्शन करा. महालक्ष्मी, लक्ष ठेव, संपत्ती फक्त सोने चांदी किंवा पैसे यातच नसते. खरी संपत्ती म्हणजे ज्ञान, सद्गुण आणि परोपकार. जेव्हा तू परिश्रम, सत्य आणि दानधर्म यांचा अंगीकार करशील, तेव्हा माझी कृपा आपोआप तुझ्यावर बरसू लागेल. भक्त, देवी, मग मी काय करावे? महालक्ष्मी, प्रामाणिकपणे कष्ट कर, आपल्या कर्तव्यात निष्ठावान राहा आणि आपल्या उत्पन्नातील काही भाग समाजाच्या भल्यासाठी अर्पण कर. दुसऱ्यांना मदत करणाऱ्या हृदयातच माझे वास्तव्य असते. भक्त, माता, मी नक्कीच तुमच्या या शिकवणींचे पालन करेन. कृपया माझ्यावर सदैव अशीच कृपा करा. महालक्ष्मी, जा वत्सा, तू जेव्हा योग्य मार्गावर चालशील तेव्हा माझी कृपा तुझ्यावर सदैव राहील. भक्त देवीच्या चरणी प्रणाम करून समाधानाने परत जातो.